devendrafadnavis यांना गृह खात्याची कामं सोडून इतर कामं खूप आहेत सुषमा अंधारे. पोलीस भरती 2022-23मध्ये सहभागी होऊ इच्छिणाऱ्या पण वय निघून गेलेल्या मुलांचं आझाद मैदानात आंदोलन सुरू. वय गेलेल्यांना एक संधी देण्यात यावी या मागणीसाठी आंदोलन. कागदपत्रे उशिरा मिळाल्याने बऱ्याच SCBC उमेदवारांना फॉर्म भरता आलेला नाही, त्यांना भरतीमध्ये फॉर्म भरण्याची संधी उपलब्ध करून द्यावी या विविध मागण्यांना घेऊन शिवसेना उपनेत्या सुषमा अंधारे यांचं विद्यार्थ्यांसोबत आझाद मैदान येथे आंदोलन. devendrafadnavis यांना गृह खात्याची कामं सोडून इतर खूप कामं आहेत. पक्ष फोडणे, नेते फोडणे, आमदार फोडणे, पोलीस भरतीविषयी त्यांना चिल्लर वाटतो. पुण्यातील पब आणि बारविषयी फडणवीस विधानसभेत खोटं बोललेले आहे. सभागृहाच्या पटलावरती मुलांना संधी देणार आहे असं फडणवीस म्हणाले होते. मुलांना वय वाढवून देत नाहीत, मात्र पोलीस महासंचालकांना वय वाढवून दिलं जात आहे. रश्मी शुक्लांना मुदतवाढ हे विरोधकांचे फोन टॅपिंगचे बक्षीस आहे का? सरकारच्या चुकीमुळे या विद्यार्थ्यांचे नुकसान झालेलं आहे. 2 लाख विद्यार्थ्यांचे भविष्य अंधारात जाणार आहे. गृहमंत्री आणि मुख्यमंत्री यांनी भाऊ सक्षम करावे असे आवाहन ठाकरे गटाच्या नेत्या सुषमा अंधारे यांनी केलेलं आहे.
डिसेंबर 2022च्या पोलीस भरती GR मध्ये हे स्पष्टपणे नमूद केले होते की भरतीचे वय हे डिसेंबर 2023ला काउंट केले जाईल. मात्र 2022 डिसेंबरला GR निघून सुद्धा संपूर्ण 2023च्या वर्षामध्ये या मुलांची भरतीच झाली नाही. ही भरती निघाली आहे ती 2024ला, ज्यामुळे मुलांच्या वयावर परिणाम होतो. ही जबाबदारी सरकारची आहे, कारण सरकारने GR 22ला काढलाय. 22ला GR काढला तर 22-23लाच भरती झाली पाहिजे. 24ला जेव्हा ते भरती काढतात त्यावेळेला महाराष्ट्रातल्या तब्बल 2 ते 2.5 लाख विद्यार्थ्यांचं भविष्य अंधारात जातं. आमचा आता एक साधा मुद्दा आहे की तुम्ही या विद्यार्थ्यांना नोकरी द्यायची की नाही ते लेखी परीक्षा आणि शारीरिक क्षमता चाचणी परीक्षेच्या नंतर ठरवा, पण आता किमान या विद्यार्थ्यांना परीक्षेला बसण्याची संधी किमान गृह मंत्रालयाने उपलब्ध करून दिली पाहिजे. आमची विनंती आहे गृहमंत्री महोदयांना, जर राज्याच्या पोलीस महासंचालक पदी बसलेल्या रश्मी शुक्लाजी यांना आपण 2 वर्षाची मुदतवाढ देता तर मग म्हणजे त्यांचं वय रिटायरमेंटच्या वयानंतर तुम्ही अधिकचे 2 वर्ष देता, तर या मुलांच्या वयवाढीच्या संदर्भात तुमच्या गलथान कारभारामुळे जर चूक झाली असेल तर या मुलांना एक संधी भरती प्रक्रियेला सामोरी जाण्याची का देऊ नये, इतकी साधी मागणी आमची.
ताई, विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, पोलीस भरतीचे प्रश्न असतील, सातत्याने गेल्या काही वर्षापासून सगळे प्रश्न गुंता वाढतच चाललेला आहे. काय वाटतं या सगळ्या?
नाही, याचा अर्थ असा आहे की सरकार फक्त जाहिरातबाजीमध्ये फार व्यस्त आहे. आम्ही ही योजना आणली, आम्ही ती योजना आणली, याच्या जाहिरातबाजी फार केल्या जातात. म्हणजे आताही जे काही काय ते बहीण योजना वगैरे, एकीकडे लाडक्या बहिणीच्या विरोधात कुरघोड्या करायच्या, बहिणींना पराभूत करायचं, बहिणींच्या विरोधात उमेदवार द्यायचे आणि दुसरीकडे मात्र ह्या सगळ्या गोष्टी करायच्या. मला वाटतं जर सरकारला खरंच जेन्युअनली प्रश्न सोडवायचे असतील आणि महाराष्ट्र राज्य हे खऱ्या अर्थानं कल्याणकारी राज्य करायचं असेल तर इथली बोगस शिक्षक भरतीचा जो प्रश्न आहे, ज्याच्यावर आम्ही सातत्याने आवाज उठवतोय की 2012 पासून शिक्षक भरती बंद होती, अजूनही बंद आहे, पण या काळामध्ये आधीची भरती दाखवत एका एका जिल्ह्यातनं तब्बल 4-4 ते 10-10 हजारापर्यंतची शिक्षक भरती करून करोडोच्या सरकारी संपत्तीवर डल्ला मारला जातोय. याकडे सरकारचं लक्ष नाही. पोलीस भरतीचा प्रश्न याकडे सरकारचं लक्ष नाही, कारण सरकारचं लक्ष हे फक्त आणि फक्त फोडाफोडी करणे आणि स्वतःचे खिसे भरणे याकडे आहे. आम्ही नम्रतेने सांगतोय की हे प्रकरण आम्ही कोर्टातही भांडतोय, आम्ही दोनही प्रकारे ही लढाई लढतोय. या सगळ्या विद्यार्थ्यांना जे राज्याच्या कानाकोपऱ्यातनं इथं विद्यार्थी जमा होते, खूप अपेक्षेने आलेले आहेत, यांना भरतीची एक संधी दिली गेली पाहिजे.
Bureau report, SBN Marathi, Mumbai.